नमस्कार, आज आपण खूप दिवसांनी व्हिडिओ बघत आहोत आणि आजपासून पुढे रोजच्या रोज तुम्हाला माझे व्हिडिओ बघायला मिळणार आहेत. त्यामुळे नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑलला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. काही कारणास्तव मी व्हिडिओ बनवत नव्हती, पण आजपासून तुम्हाला आपले व्हिडिओ रोज यूट्यूबला दिसत असतील. तर आज आपण सर्वात लहान मापाचं ब्लाऊज म्हणजे तीस छातीच्या मापाचं फोर टक्स ब्लाऊजचं कटिंग करत असताना ताईंना ज्या ज्या अडचणी येतात त्या कशा पद्धतीने दुरुस्त केलं गेलं पाहिजे ते शिकवणार आहे. आणि सर्वात प्र-, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचं पेपर पॅटर्न जर परफेक्ट असेल तर तुमचं ब्लाऊज परफेक्ट येणार आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारचं ब्लाऊज कटिंग करत असताना सुरुवातीला त्याचं पेपर पॅटर्न बनवा आणि ते पॅटर्न कपड्यावर ठेवून कटिंग करा, म्हणजे तुमचं ब्लाऊज कुठेही बिघडणार नाहीये. तुमच्या अजून काही अडचणी असतील तर भरपूर साऱ्या कमेंट करा, त्यानुसार आपण नवनवीन व्हिडिओ नक्कीच बनवूया. तर ह्या ठिकाणी आपण हे तीस छातीच्या मापाचं पॅटर्न बनवत आहोत. ह्या ठिकाणी मी हा घडीचा पेपर घेतलेला आहे. घडीचा पेपर घेण्याचं कारण म्हणजे यात आपण मागचा भाग पुढचा भाग दोन्हीही भाग इथे सोबत काढणार आहोत. सुरुवातीला आपण ब्लाऊजची उंची घेणार आहोत. आता ब्लाऊजची उंची घेताना तुम्ही ब्लाऊजवरून मापं घेतलेली असावीत किंवा अंगावरून मापं घेतलेली असावीत, त्या प्र-, त्याचेही सर्व पद्धतीचे व्हिडिओ आपले यूट्यूबला अपलोड आहेत. मापं घ्यायची कशी त्याचा व्हिडिओ बघा, त्यानुसार तुम्ही मापं घ्यायचे आहे. त्यासाठी आपल्याला लागणार आहे माप, उंचीचं माप लागणार आहे, मुंडा खोली, गळा खोली, छातीची घडी, कटोरी राऊंड, बाही घडी, छातीचा भाग, हे सगळी मापं कशी टाकायची हे अगदी सोपं करून तुम्हाला इथे सांगणार आहे. आता ब्लाऊजची उंची आहे तेरा इंच, तेरा अधिक एक इंच शिलाई मार्जिन याच्यात ऍड करायचं आहे, हे झालं चौदा इंच. आता एक इंच शिलाई मार्जिन का ऍड केलं, वरती अर्धा इंच शिवण्यासाठी लागणार आहे आणि खाली कमरपट्टीच्या इथे जो जोड देणार आहे तिथे अर्धा इंच शिलाईसाठी लागणार आहे. आता तीस छातीचं मापाचं ब्लाऊज असल्यामुळे आपल्याला शोल्डर घ्यायचा आहे पावणे पाच इंच. सगळी मापं चार्टनुसार टाकायचे आहे, यात बदल कुठेही करायचा नाहीये. तुम्ही सेम अशाच पद्धतीने सर्व मापं टाका म्हणजे तुमचं ब्लाऊज कुठेही बिघडणार नाही. त्यानंतर ह्या पॉइंट पासून खाली आपल्याला टाकायचं आहे मुंडाखोलीचं माप. मुंडाखोली घ्यायची आहे पाच इंच. हे पाच इंचावर डॉट करून ह्या अंतरपट्टीने जोडून घेऊया. आता ज्या ठिकाणी इथे मुंडाखोलीचं माप आपल्याला पाच इंच टाकलेलं आहे तिथे टाकायचं आहे छातीच्या घडीचं माप. आता छातीच्या घडीचं माप म्हणजे किती, छातीचा चौथा भाग अधिक दोन इंच शिलाई मार्जिन. आता छातीचा चौथा भाग येतो साडेसात इंच, साडेसात मध्ये दोन इंच ऍड केले साडेनऊ इंच.
हे साडेनऊ इंचावर मार्किंग करून घेतलं, हे अंतर पट्टीने जोडून घेतलं. कमर घेराचं माप टाकण्याची गरज नाहीये. छातीचं माप आणि कमर घेराचं माप साधारण याच्यात एक ते दीड इंचाचा फरक असतो, त्यामुळे शिलाईसाठी आपल्याला कपडाही मध्ये भरपूर शिल्लक राहतो, त्यामुळे कमर घेराचं माप टाकू नका. पण एखाद्या ताईंचं छातीपेक्षा कमर घेर जास्त प्रमाणात जर कमी असेल तर कमर घेराचा चौथा भाग अधिक दोन इंच शिलाई मार्जिन असं माप तुम्ही घेतलं तरी देखील चालणार आहे. हे झालं आपला हा बाहेरील बॉक्स तयार करून. त्यानंतर आपल्याला इथे मुंढ्याचे आकार द्यायचे आहेत. आता मुंढ्याचे आकार देत असताना बाहेरील मुंढ्याचा आकार देताना दीड इंचाचं इथे मार्किंग करायचं. आता हा जो बाहेर आकार दिलेला आहे हा आहे मागच्या मुंढ्याचा आकार. इथे आपण मागचा भाग पुढचा भाग दोन्ही सोबत काढतोय, त्यामुळे मागच्या मुंढ्याचा आकार पुढच्या मुंढ्याचा आकार दोन्हीही आपल्याला ह्या ठिकाणी द्यायचे आहेत. इकडनं हे दोन इंचाचं मार्किंग केलं, जे आपण छातीचा चौथा भाग आहे त्या ठिकाणी हा पॉइंट आलेला आहे आणि मग हे पॉइंट मॅच करत आपल्याला मुंढ्याचा आकार द्यायचा आहे. हा झाला मागच्या मुंड्याचा आकार. पुढच्या मुंड्याचा आकार देण्यासाठी इकडे एक इंचावर मार्किंग करायचं आणि मुंढाखोलीच्या रेषेवर एक इंचाचं मार्किंग करायचं. मग हे मार्किंग ज्या ठिकाणी आलेलं आहे इथून ते हे शोल्डरचं जे अंतर आहे याचं मध्य करायचं आहे. आता हे अंतर आहे चार इंच, चार इंचाचा मध्य आला दोन इंच आणि ह्या पॉइंट पासून पाव इंच मध्ये मार्किंग करून आपल्याला हा पुढच्या मुंड्याचा गोलाकार द्यायचा आहे. दोन्हीही मुंड्यांचे आकार सेम अशा पद्धतीने द्या. मुंड्याच्या बाबतीत तुमच्या ज्या ब्लाऊजच्या अडचणी आहेत त्या कोणत्याही येणार नाही. त्यानंतर आपल्याला इथे घ्यायचं आहे गळाखोलीचं अंतर. आता गळाखोलीच्या अंतरात पण खूप लहान मोठे बदल आहेत, ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की बघूया. जर तुमचा डीप नेक असेल तर गळाखोलीच्या अंतरामध्ये कशा पद्धतीने छोटे मोठे बदल करायचे हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आता इथे बनवत असताना आपल्याला फक्त पुढच्या गळ्याचं उंचीचं माप टाकायचं आहे. आता पुढच्या गळ्याची उंची आहे पाच इंच, अर्धा इंच शिलाई मार्जिन ऍड केलं साडेपाच इंच. मागचा भाग जो आहे तो खालच्या बाजूला आहे, त्यामुळे हे मागच्या भागाचं मार्किंग आपण खालच्या पॅटर्नवर करणार आहोत. हा चौकोनी बॉक्स बनवल्यानंतर तुम्हाला इथे कोपऱ्यातच गोलाकार द्यायचा आहे. पूर्ण वरपासून हात गोल फिरवण्याची गरज नाहीये. सेम अशा पद्धतीने तुम्ही आकार दिल्यानंतर गळ्याचा आकार परफेक्ट गोलाकार येणार आहे. त्यानंतर आपल्याला आता खालची मापं टाकायची आहेत. योगपट्टीचं माप प्रथम घेणार आहोत. योगपट्टीची उंची तुमच्या छातीच्या आकारानुसार तुम्हाला लहान मोठी करायची आहे. कप साईज जर छोटी आहे, एखाद्या ताईंना योगपट्टी मोठी आवडते, एखाद्या ताईंना योगपट्टी छोटी आवडते. जर तुम्हाला योगपट्टी मोठी हवी असेल तर इथे साडेतीन इंचावर मार्किंग करा आणि ज्या ताईंना योगपट्टीचं अंतर जर छोटं हवं असेल तर तुम्ही इथे तीन इंचावर मार्किंग करायचं आणि ह्या अंतरापेक्षा फिटिंगच्या बाजूचं अंतर अर्धा इंचाने कमी घ्यायचं आहे. आता इथे साडेतीन घेतलं तर इकडे आपल्याला तीन इंचावर मार्किंग करायचं आहे. हे अंतर पट्टीने जोडून घ्यायचं. पॅटर्न बनवताना पट्टीचा वापर करा, म्हणजे तुमचे आकार व्यवस्थित येणार आहे. ह्या ठिकाणी आपण इथे योगपट्टीचं माप टाकलं. मग त्यानंतर हे जे शोल्डरचं अंतर आहे याचं मध्य करायचं. हे तयार शोल्डर, तयार शोल्डरचा इथे मध्य केला, इथे मध्यावर मार्किंग केलं आणि ह्या मार्किंग पासून सरळ पट्टी ठेवून इथे आपल्याला खाली मार्किंग करायचं आहे. ह्या पद्धतीने तुम्ही अंतर घेऊ शकता किंवा छातीचा दहावा भाग ह्या ठिकाणी हे अंतर टाकलं तरी देखील चालणार आहे. आता तीस छातीचा दहावा भाग येतो तीन इंच. हे बघा परफेक्ट आपलं हे अंतर आलेलं आहे तीन इंच. अशा पद्धतीने इथे हे मार्किंग केलं. मग त्यानंतर हे टक्सचं शिवण घेत असताना किती इंचाचं मार्किंग घ्यायचं ते बघूया. हा खालचा टक्स घ्यायचा दीड इंचाचा, ह्या ठिकाणी दीड इंचावर मार्किंग केलं. ह्या टक्सचं शिवण आपल्याला घ्यायचं आहे अर्धा इंच, म्हणजे इकडनं अर्धा इंच, इकडनं अर्धा इंच, म्हणजे ह्या टक्सचं पूर्ण शिवण आपल्याला एक इंच करायचं आहे. ह्या पॉइंट पासून इकडच्या बाजूला दीड इंचावर मार्किंग करायचं, ह्या पॉइंट पासून मुंढ्याच्या बाजूला दीड इंचावर मार्किंग करायचं आणि मेन टक्सच्या इकडच्या बाजूने दीड इंचावर मार्किंग करायचे. हे सगळे डॉट अशा पद्धतीने घेतल्यामुळे तुमचा जो कटोरी आहे छाती व्यवस्थित ह्या कप साईज मध्ये बसते. आणि ह्या टक्सचं शिवण करायचं अर्धा इंच, म्हणजे पूर्ण टक्सचं शिवण याचं करायचं अर्धा इंच. हा टक्स शिवताना एक इंच शिवायचा, हा टक्स शिवताना अर्धा इंच शिवायचा आणि फिटिंगच्या बाजूचा टक्स आणि मुंढ्यातला टक्स हे पाव पाव इंच शिवायचे आहे. अगदी कमी प्रमाणात याचं शिवण करायचं आहे. आता बऱ्याच ताईंचा प्रश्न असा असतो की मॅम हा टक्स शिवत असताना तिरपा शिवायचा की सरळ शिवायचा, तर याची पद्धत अगदी शिवण्याची सोपी आहे. तुम्ही ह्या सरळ रेषेपासून हा टक्स तिरपा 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 अशा पद्धतीने ह्या पॉइंट पर्यंत कुठेही तिरपा शिवू शकतात, फक्त वरती तिरपा शिवायचा नाहीये. जर तुम्ही हा टक्स वरती तिरपा शिवला तर मुंड्यामध्ये तुमच्या ब्लाऊजला फुगा किंवा घोळ पडेल. त्यामुळे सरळपासून खालच्या बाजूला तिरपी जशी मी आता पट्टी केलेली आहे अशा पद्धतीने कुठल्याही ठिकाणी तुमचा हा टक्स ह्या भागात तिरपा तुम्ही शिवण करू शकता. शिवताना अगदी याचं पाव इंच शिवण करायचं आहे. तसंच मुंढ्यातलं पण टक्सचं शिवण अगदी पाव इंच करायचं आहे. मेन हे दोन टक्स आहेत, हा एक इंच आणि हा अर्धा इंच. सेम अशा पद्धतीने याचं शिवण करायचं, म्हणजे तुमचं ब्लाऊज इथे कुठेही घोळ न पडता परफेक्ट होणार आहे. आता पुढच्या व्हिडिओमध्ये अजून एक बघूया. एखाद्या ताईंचं तीस छातीचं माप आहे पण त्यांचा छातीचा गोलवा जास्त मोठा आहे, तर बऱ्याच वेळेस त्यांना छातीमध्ये ब्लाऊज चपटं बसतं, तर तसं बसू नये, त्याला फुगीरपणा येण्यासाठी कसं कटिंग केलं गेलं पाहिजे हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. आता याचं कटिंग करून घेऊया आणि मागच्या भागामध्ये गळ्याचा आकार कसा द्यायचा ते बघूया. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. काय होतं, ज्यावेळेस व्हिडिओचं आपण कटिंग करत असतो, पॅटर्न बनवत असतो, छोटे छोटे बारकावे याच्यात तुम्हाला समजावून सांगितले जाणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता, म्हणजे पुढे पुढे न घेता बघा, पूर्ण व्हिडिओ सावकाशपणे बघा.
आता ह्या ठिकाणी आपण घडीचा पेपर घेतल्यामुळे हा पुढचा भाग आणि मागचा भाग इथे सोबत निघाला आहे. पॅटर्न कमी वेळामध्ये आपलं परफेक्ट तयार होतं. आता थोड्या वेळाकरता हा मागचा भाग बाजूला काढून ठेवूया आणि पुढच्या भागाचं कटिंग व्यवस्थित करून घेऊया. आता आपण इथे दोन्ही मुंड्यांचे आकार दिलेले होते. मागच्या मुंड्याचा आकार कट केलेला आहे. आता पुढच्या मुंड्याचा आकार कट करून घेऊया. तुमच्या ज्या काही अडचणी असेल त्या कमेंटमध्ये टाका, त्यानुसार आपण पुढचा व्हिडिओ नक्की बनवूया. हे झालं मुंड्याचा आकार कटिंग करून. आता गळ्याचा आकार कापून घेऊया. शिवण करत असताना मात्र गळ्याला एक फिनिशिंगचा गोलाकार द्यायला विसरू नका, नाहीतर काय होतं, पहिल्या हुकाच्या ठिकाणी तुमचा ब्लाऊज खेचल्यासारखा तयार होतो. तसंच आता आपण ज्यावेळेस योगपट्टीचे इथे पट्टीने आखलेला आहे तर आहे सरळ आलेला आहे, पण तुम्ही कटिंग करत असताना योगपट्टीला छातीच्या ठिकाणी छोटासा अर्धा इंच खालून गोलाकार द्या, म्हणजे तुमची योगपट्टी छातीवर चढणार नाही. बऱ्याच त्यांचं काय होतं, ही योगपट्टी छातीवर चढते म्हणजे छातीचा अर्धा भाग योगपट्टीत चालला जातो. तसं होऊ नये याकरता हा अर्धा इंचाचा खालून गोलाकार द्या, म्हणजे तुमची योगपट्टी प्रॉपर खाली छातीच्या येणार आहे. आता हे पुढच्या भागाचं आपलं परफेक्ट कटिंग तयार झालं. आता हे कपड्यावर ठेवायचं कसं आणि वाढवायचं कसं हे पण तुम्हाला सांगते. त्याआधी आपण मागच्या भागाचं कटिंग करून घेऊया आणि मग हे बघूया. आता हे मागच्या भागाचे इथे पॅटर्न आहे. आता इथे गळाखोलीचं अंतर, गळ्याची उंची ही माप टाकूया. गळाखोली घेतली आपण दोन इंच. प्रत्येक छातीनुसार हे गळाखोली, मुंडाखोली, छातीची घडी सगळी मापं बदलत असतात. आता गळ्याची उंची तुमच्या आवडीनुसार घ्यायची आहे. दहा इंच गळ्याची उंची आहे, अर्धा इंच शिलाई मार्जिन ऍड केलं, साडेदहा इंचावर इथे मार्किंग केलं. हा चौकोनी बॉक्स तयार करून घ्यायचा. लक्षात ठेवा, तुमचं पेपर पॅटर्न परफेक्ट तर तुमचं ब्लाऊज परफेक्ट असणार आहे. हे झालं चौकोनी बॉक्स. त्यानंतर आता इथे कोपऱ्यात मी गळ्याला गोलाकार देईल. आता ज्या ताईंना थोडा पसरट गळा हवा आहे त्यांनी फक्त ह्या पॉइंट पासून पुढे मार्किंग करा. हे अंतर पट्टीने जोडून घ्या आणि कोपऱ्यात फक्त आकार द्या. पूर्ण वरतीपर्यंत तुम्हाला हात उचलण्याची गरज नाहीये, फक्त ह्या पॉइंट पासून इथे कोपऱ्यात आकार द्या. तुमचा परफेक्ट गोलाकार इथे तयार होतो. त्यानंतर ह्या मागच्या टक्सचं शिवण कसं करायचं, तयार शोल्डरचा मध्य घेऊन तुम्ही ह्या पॉइंटला जरी मार्किंग केलं तरी चालेल किंवा ह्या पॉइंट पासून साडेतीन इंचावर इकडे मार्किंग करा आणि उभ्या टक्सचं शिवण घेत असताना गळ्यापेक्षा पाव इंचाने टक्सची उंची कधीही कमी ठेवा. आता आपली गळा इथे असल्यामुळे टक्सची उंची कमी केलेली आहे, साडेतीन इंचाचा हा टक्स घेणार आहोत. आणि ह्या टक्सचं शिवण करत असताना अर्धा अर्धा इंच दोन्ही बाजूने, म्हणजे पूर्ण टक्सचं शिवण आपलं होणार आहे एक इंच.
टक्स शिवायचा कसा हे पण सांगितलेलं आहे, त्याचा व्हिडिओ आपला यूट्यूबला अपलोड आहे. म्हणजे बऱ्याच वेळेस शिवल्यानंतर तुमचा इथे ब्लाऊजला जो फुगा पडतो तो पडू नये त्याकरता हा टक्स कसा शिवायचा याचा आपला यूट्यूबला व्हिडिओ आहे, त्याची लिंक पण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यानुसार याचं शिवण पण तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. आता याचं कटिंग करून घेऊया. आता हे झालं आपलं मागच्या भागाचं पॅटर्न तयार. आता आपण बाहीचं कटिंग बघूया. आता ह्या ठिकाणी मी हा घडीचा पेपर घेतलेला आहे. बाहीचं पेपर पॅटर्न बनवत असताना घडीची बाजू आपल्या बाजूला ठेवा, म्हणजे घडीची बाजू मी माझ्याकडे ठेवलेली आहे. बऱ्याच ताई काय करतात, घडीची बाजू अशी ठेवतात, वाकडी ठेवतात, मग पॅटर्न बनवत असताना त्यांचे दोन्ही भाग इथे सुट्टे तयार होतात. आपल्याला घडीच्या बाजूला जिथे आहे शोल्डरच्या मध्यभागी इथे जॉईंट आला पाहिजे, ते शिवण म्हणून आपल्या बाजूला ठेवायचं आहे. घडी इथे माझ्या बाजूला ठेवलेली आहे. मग ह्या ठिकाणी आपण छोट्या बाहीचं पेपर पॅटर्न शिकणार आहोत. आता माझ्या बाहीची लांबी आहे पाच इंच, पाच इंचाची बाही आहे. जर तुमचा अस्तरचा ब्लाऊज असेल तर एक इंच शिलाई मार्जिन ॲड करा, बिना अस्तराचा ब्लाऊज असेल तर दोन इंच शिलाई मार्जिन ॲड करा. आता माझं बिना अस्तराचं आहे त्यामुळे पाच इंच अधिक दोन इंच शिलाई मार्जिन ॲड केलं, इथे सात इंच बाहीची उंची घेतली. त्यानंतर इथलं माप टाकत असताना छातीचा चौथा भाग हे माप टाकायचं आहे किंवा चार्टनुसार बाही घडीचं माप इथे टाकायचं आहे. आता आपलं तीस छातीचं माप आहे त्यामुळे छातीचा चौथा भाग येणार आहे साडेसात इंच. हे साडेसात इंचावर मार्किंग केलं आणि हा चौकोनी बॉक्स आपल्याला इथे तयार करून घ्यायचा आहे. बाहीची ही पद्धत अगदी सोपी आहे. बाहीच्या बाबतीत जो घोळ पडणं, मुंड्यात फिट होणं ब्लाऊज, ह्या सगळ्या अडचणी याच्या दूर होणार आहे. त्यामुळे बाहीचं कटिंग सेम अशाच पद्धतीने करा. त्यानंतर आपण जे इथे अंतर घेतलेलं आहे याचं मध्य करायचं आहे. आता बऱ्याच ताईंना कॅल्क्युलेशन येत नाही, मध्य येत नसेल तर टेप दुमटून घ्या, तुम्हाला ह्या अंतराचं मध्य मिळालं. मध्यापासून आता हा बॉक्स आपल्याला बनवायचा आहे तीन इंचाचा. बाहीच्या लांबीनुसार ह्या बॉक्सची उंची बदलत असते. हे बॉक्स आपण घेतला, आता पाच इंचापासून पुढच्या सगळ्या बाह्यांसाठी हा बॉक्स आपल्याला तीन इंचाचा बनवायचा आहे. हा बॉक्स इकडे ह्या बाजूला जोडून घेतला. मग ज्या ठिकाणी आपण हे तीन इंचाचं अंतर केलेलं आहे त्याचे समान तीन भाग करायचे. मग एक इंचावर एक मार्किंग केलं, दुसऱ्या इंचावर एक मार्किंग केलं आणि हे तिसऱ्या इंचाचं, म्हणजे याचे समान तीन भाग झाले. ही फिटिंगच्या बाजूकडे ही बाजू येते आणि ही बाजू आपल्या शोल्डर जवळ जोडली जाते. मग फिटिंगच्या बाजूकडनं तुम्ही दीड इंचावर इथे मार्किंग करायचं आणि घडीच्या बाजूकडनं दीड इंचावर इथे मार्किंग केलं. इकडे घडी आहे, लक्षात घ्या, ह्या बाजूला आपली घडी आहे. पॅटर्न बनवताना घडीची बाजू आपल्याकडे ठेवा, म्हणजे तुमचं पॅटर्न बिघडणार नाही. आणि हा पॉइंट, हा पॉइंट, हा पॉइंट गोलाकार द्यायचा आहे, फुलाच्या पाकळीसारखा आपल्याला आकार द्यायचा आहे.
हा झाला मागच्या बाजूला जोडण्यासाठीचा आकार आणि ही खोलगट जो आकार आहे ही बाजू ब्लाऊजला पुढच्या बाजूला जोडायची. ही बाजू जर मागे पुढे तुम्ही उलट सुलट जोडली, समजा हा खोलगट भाग जर तुम्ही मागे जोडला आणि हा बाहेरील भाग जर पुढे जोडला तर तुमची बाही बिघडेल, ब्लाऊज बिघडेल. त्यामुळे हा जो मोठा आकार आहे हा ब्लाऊजला मागेच जोडला गेला पाहिजे. त्यानंतर आपल्याला इथे घ्यायचं आहे दंडघेराचं माप. दंडघेराचं माप घेताना अंगावरून जिथपर्यंत तुमची बाही लांबी आहे तिथलाच दंडघेर मोजा. जर तुमचं पाच इंचावर दंडघेर आहे, तुम्ही दहा इंचाचं माप घेतलं तर इथलं तुमचं अंतर कमी जास्त होईल. त्यामुळे ज्या ठिकाणी तुम्ही बाहीची लांबी घेतलेली आहे तिथलाच दंडघेराचं माप घ्या. दंडघेराचं माप अधिक दीड इंच शिलाई मार्जिन किंवा दोन इंच शिलाई मार्जिन आपल्याला ऍड करायचं आहे. आता माझा साडेचार इंच दंडघेर आहे, दीड इंच शिलाई मार्जिन ऍड केलं, सहा इंच. हे अंतरपट्टीने जोडून घ्यायचं. हे झालं आपलं बाहीचं पेपर पॅटर्न आखून. आता याचं कटिंग कसं करायचं ते बघूया आणि मग कपड्यावर वाढवायचं कुठे पुढचा भाग हे समजावून सांगते. खूप ताईंच्या कमेंटनुसार आपण पुन्हा व्हिडिओ चालू केलेले आहेत. तसंच आपण ऑनलाईन क्लास पण परत चालू करणार आहोत. आता जरा नवीन पद्धतीचं असणार आहे. सुरुवातीला आपण डेमो सेशन ठेवणार आहोत, फ्री डेमो सेशन असणार आहे आठ दिवसाचं. तुम्ही ते बघून क्लास नंतर तुम्ही जॉईन करू शकता. ह्या पद्धतीने आपण बाहीचं कटिंग केलं. आता जो पुढचा आकार केलेला आहे कटिंग तो अशा पद्धतीने, म्हणजे ही बाजू झाली ब्लाऊजला मागे जोडायची आणि हा खोलगट भाग जो आहे तो ब्लाऊजला पुढे जोडायचा. हे झालं बाहीचं पेपर पॅटर्न. आता पुढचा भाग कपड्यावर वाढवायचा कुठे ते समजावून सांगते. हे झालं बाहीचं पॅटर्न, इकडे ठेवूया. आता ही जी योगपट्टी आहे, योगपट्टी आणि वरचा भाग, आता हे शिवल्यानंतर आपल्या इथलं अर्धा अर्धा इंच म्हणजे जवळजवळ एक इंच अंतर कमी होईल. मग फिटिंग करताना आपला ब्लाऊज लहान मोठं होऊ नये याकरता आपल्याला इकडची बाजू आणि इकडची बाजू ह्या दोन्हीही बाजू कपड्यावर अर्धा अर्धा इंच वाढवायचा आहे. बाकी कुठलाही भाग कपड्यावर तुम्हाला वाढवायचा नाहीये. शिवण्यासाठी तुम्हाला जेवढा कपडा लागणार आहे तो वाढवा, बाकी अंतर कुठेही वाढवू नका. सेम अशाच पद्धतीने तुम्ही हे तीस छातीच्या मापाचं बाहीचं कटिंग करा आणि तुमच्या मापाचं सुंदर असं ब्लाऊज शिवा. आणि तुमच्या अजून काही अडचणी असेल तर कमेंटमध्ये करायला विसरू नका. धन्यवाद.